बाबा, साताऱ्यातल्या साताऱ्यामध्ये चौदा तारखेला तुमच्याबरोबर पेढे वाटताना सुवर्णाताई पाटील होत्या आणि तुम्हाला पेढे घालत होते आणि एकदम सतरा तारखेला असं तीन दिवसात अठ्ठेचाळीस तासात काय घडलं, इकडून तिथं उडी मारावी लागली?
नाही, आमचं ताईंना आमची आज पण जाहीर तुमच्या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी एखाद्या नाराजीच्या ह्याच्यात किंवा त्या इच्छुक होत्या त्यांना उमेदवारी मिळावी. मागं पण आपल्याला माहिती आहे त्यांनी भाजपमधनं अध्यक्षपदाची निवडणूक लढवली होती, ठीक आहे, त्यावर यश आलं नाही. त्यांची अपेक्षा होती की इच्छा होती मिळावी, पण ते निर्णय तसा झाला नाही, त्यांना नाराजी त्यामुळे त्यांनी घेतलं. पण आज सुद्धा आपल्या माध्यमातून माझी त्यांना जाहीर म्हणजे विनंती आहे किंवा त्यांनी त्या पक्षामध्ये एवढ्या वर्षा म्हणजे राज्याच्या याच्यावर काम करणाऱ्या एक पदाधिकारी आहेत आणि ज्या पक्षामध्ये गेल्यात म्हणजे ज्या महाआघाडीमध्ये तिकडे गेल्यात तिथे त्यांना शंभर टक्के न्याय मिळणार नाहीये. ही आता निवडणुकीपुरतं त्या आघाडीला उमेदवार कोणच नव्हतं आणि ताई त्या ह्याच्यामध्ये होत्या. शेवटी आज त्यांना पण उमेदवार आघाडीला कोण घ्यायला लागला, आमच्यातलाच घ्यायला लागला, भाजपचाच उमेदवार घ्यायला लागला. हे महत्वाचं आहे ना. आघाडी एवढी तुमचं हे तर मग तुमच्याकडे स्वतःचा उमेदवार का नव्हता? तुम्हाला शेवटी भाजपचाच उमेदवार तुमच्याकडे घेऊन अधिकृत म्हणायला लागलं. म्हणजे थोडक्यात भाजपच्या त्याच्यामध्ये तयार झालेला उमेदवार आज आघाडीला घ्यायला लागतो. यातच कळते की ती आघाडी जी आहे, जी काय आहे साताऱ्यामध्ये, ती तिथंच फेल झालेली आहे.
त्याचा फायदा तुम्हालाच होणार आहे.
नाही, फाईल हो फायद्यापेक्षा आमचं म्हणणं आहे की ताईनेच निर्णय घ्यावा आणि पक्षाबरोबर राहावं.
उद्या अर्ज मागे घ्यावाची इच्छा आहे तुमची?
विनंती आहे. मी आता जाहीर तुमच्या माध्यमातून विनंतीच केल्या ना, म्हणजे आता आम्ही सगळे इथे आम्ही स्टेजवर जाहीर जातो, तुम्ही प्रेस लाईव्ह चालू आहे, ते जाहीर आहे किंवा ताईंनी त्या एवढ्या राज्यावर काम करतात भारतीय जनता पार्टीमध्ये आणि नक्की आमचं किंवा त्यांनी पक्षाबरोबर राहावं. आमच्या सिनियर पदाधिकारी आहेत त्या, त्यामुळे त्यांनी राहावं ही आमची मनापासूनची इच्छा आहे सगळ्यांची.